जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या विशेष बातम्या. घुग्घूस शहरात बौद्ध समाजातर्फे या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. महाविहार मुक्ती आंदोलन बुद्धगया येथे अनिश्चित काळाकरता अन्नत्याग आमरण उपोषण करणाऱ्या पूजनीय भंते संघ व प्राध्यापक विलास खरात यांच्या नेतृत्वात सुरू असलेल्या आंदोलनाला बौद्ध सकल समिती व नवबुद्ध स्मारक तथा बहुउद्देशीय समिती घुग्घूस यांच्या वतीने तसेच घुग्घूस परिसरातील सर्व बौद्ध विहार व बौद्ध आस्थापना संघटनांच्या वतीने बुद्धगया महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनात शेकडो बौद्ध बांधवांनी रस्त्यावर उतरून जाहीर पाठिंबा दिलाय.
महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. महाबोधी महाविहार.
बंडू भाऊ, कोण येणार आहे?
महाबोधी विहार मुक्त झालेच पाहिजे. तिथे बसलेल्या उपोषणाच्या समर्थनात आम्ही आता सगळेजण इथून दोन दोनच्या रांगेत मनोगत ऐकल्यावर जाणार आहोत. तरी महाबोधी विहार मुक्त झालेच पाहिजे.